जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मौजे कदमवाडी येथे भव्य दिव्य कदमवाडीचे हिंदकेसरी मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या कदमवाडी हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंदकेसरी सर्जा देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका हिंदकेसरी सर्जा नक्की कोणत्या गटात पाहायला व गट पास झाला आहे की नाही. मित्रांनो, या कदमवाडी हिंदकेसरी मैदानात आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा हिंदकेसरी सर्जा व बापूशेठ आंबेकर वडके यांचा हिंदकेसरी अर्जुन गट क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 1मधून पाहिले. मित्रांनो, या गट क्रमांक 10मध्ये जबरदस्त अशी लढत पाहायला मिळाली. मात्र कालांतराने आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या हिंदकेसरी सर्जाने व बापूशेठ आंबेकर वडके यांच्या हिंदकेसरी अर्जुनने सुंदररित्या निकाल घेत गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आज सर्जा व अर्जुनची गाडी पब्लिकच्या कडेने लागून देखील खूप सुंदररित्या पाहिली आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? आज सर्जा आणि अर्जुन या कदमवाडी हिंदकेसरी मैदानामध्ये प्रथम क्रमांक करतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.